म्हणजे फक्त कोंबड्या पाळणे, वाढवणे आणि कापायला देणे असं नाही. याच्यामध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय आहेत. त्यातला तुम्ही काय करू शकता याचा डिसिजन तुम्हाला घेता येणार आहे. एक, मांसासाठी कुक्कुटपालन. दोन, अंड्यांसाठी कुक्कुटपालन. आणि तीन, पिल्ले उत्पादन करण्यासाठी कुक्कुटपालन. अशा तीन वेगवेगळे व्यवसाय तुमचे तयार होऊ शकतात किंवा तीन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. फक्त पक्षी घेतले, वाढवले आणि विकले असं नाही आहे. तुम्हाला जे इंटरेस्ट असेल ते तुम्ही करा. हे ठरणार कशावर आहे? तुमच्याकडे उपलब्ध असलेलं मार्केट, तुमच्याकडे उपलब्ध असलेली जागा आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेलं भांडवल. आता मांसासाठी कुक्कुटपालन, तुम्ही म्हणाल हेच तर करणार आहेत आम्ही, आम्हाला तुम्ही काय वेगळं सांगताय? किंवा हे आत्ता तुमच्या बाउन्स होतंय, बाउन्सर आहे तुमच्यासाठी, पण थोड्या वेळाने तुमच्या लक्षात येईल की हे महत्वाचं आहे, कारण आपल्याला व्यवसाय उभा करायचा आहे. लक्षात घ्या, मांसासाठी कुक्कुटपालन करायचंय तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, ब्रॉयलर किंवा देशी. ब्रॉयलर कोंबड्या सुद्धा आपण मांसासाठी पाळू शकतो, पण याच्यामध्ये 90% कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग होतं. आणि जेव्हा तुम्हाला ब्रॉयलर फार्मिंग करायचं आहे तेव्हा कमीत कमी 5 लाख रुपयाची गुंतवणूक तुम्हाला करावी लागते, कारण मिनिमम 3000 पक्षी तुम्ही प्रत्येक बॅचला जर वाढवले नाहीत तर ते तुम्हाला परवडत नाही. मग 3000 पक्षी बोलल्यानंतर 3000 पक्षी ठेवायला 3000 स्क्वेअर फीटचा म्हणजे 30 बाय 100चा एक शेड बांधणं आहे. या शेडसाठी अप्रॉक्सिमेटली तुम्हाला 3.5 ते 4 लाख रुपये खर्च येतो. त्यानंतर तिथे पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, या सगळ्यात तुमचे लाख एक रुपये जातात. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 5 लाख रुपये तुम्ही गुंतवणूक केलीत की तुमचा सेटअप तयार झाला. मग तुम्ही एखाद्या कंपनीबरोबर कॉन्ट्रॅक्ट करू शकता.
आणि हे 5 लाख रुपये एका वेळेला गुंतवल्यानंतर तुम्हाला त्या कंपनीने 3000 पक्षी दिले. समजा 3000 पक्षी, 35 दिवसामध्ये एक पक्षी 1.5 किलोचा झाला, म्हणजे 3000 पक्षापासून किती किलो माल मिळाला? 4500. आणि 4500 किलो जेव्हा माल तुम्हाला मिळतो, तेव्हा त्या मालाच्या अगेन्स्ट कंपनी एका किलो मागे 8 ते 10 रुपये तुम्हाला मेहनताना म्हणून देते, म्हणजे तुमची मेहनत म्हणून देते. 10 रुपये पकडू आपण मॅक्सिमम, तर 4500 किलोचे किती झाले? 10 रुपयाप्रमाणे 45,000 रुपये. हे तुमचे एका बॅचचं उत्पन्न झालं.
महिन्याला?
महिन्याला नाही होत ते, दीड महिन्याला.
4 डेज, 40 दिवस.
45-50 दिवस जातातच, कारण जरी आपण 45 दिवस पकडले तरी नऊ बॅच व्हायला पाहिजेत, पण कंपनी तुमच्या नऊ बॅच कधीच करत नाही, कारण 10 दिवसाचा गॅप देतात ते. एकदा पक्षी उचलला की 10 दिवसाचा गॅप असतो, म्हणजे तुमच्या सहा ते सात बॅच होतात. ऑन अन ॲव्हरेज अप्रॉक्सिमेटली तुम्हाला 25 ते 30 हजार रुपये महिन्याला मिळतात, 5 लाख रुपये गुंतवणूक करून.